महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनेक भ्रष्टाचाराच्या घटना झाल्या, त्याचीही जाहीर वाच्यता संजय राऊत यांनी करावी. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा विषय हा राजकारणाचा असू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचा गौरवाचा विषय आहे. त्यामुळेच विरोधकांसह महायुतीतील नेत्यांना विनंती आहे की, महाराष्ट्रातील शिवप्रेमी महाराष्ट्राची जनता छत्रपती शिवाजी महाराज यांना आराध्य दैवत मानते. ह्यामुळेच त्यांच्या भावना दुखवतील असे कुठलेही वक्तव्य कोणीही करू नये आणि ह्या प्रकरणाचे राजकारणही कोणी करू नये. जनतेची हीच इच्छा आहे की राजकारण करण्यापेक्षा दोषींवर तात्काळ कडक कारवाई व्हावी आणि पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा त्याच ठिकाणी उभारण्यात यावा. बदलापूर येथील घडलेली घटना संवेदनशील आहे. लहान बालिकेवर जे दुष्कृत्य झाले ह्या प्रकरणी SITची कारवाई सुरू आहे. मालवण येथील राजकोटची पुतळ्याची जी दुर्दैवी घटना घडली त्या दोन्ही घटनांकडे महायुतीचे शासन अत्यंत संवेदनशीलपणे बघत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राजकोट घटनेची सातत्याने माहिती घेत आहे. इथे प्रत्यक्ष जाऊन राजकारण करण्यापेक्षा कृतीच्या माध्यमाने काम करणे अजितदादा पसंत करतात. म्हणूनच संकोच न बाळगता अजितदादांनी ह्या दुर्दैवी घटनेबद्दल महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेची माफी मागितली असे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी स्पष्ट केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने 29 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 12 ह्या वेळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा तळापाळी ठाणे येथे मूक आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष दत्ता चव्हाण, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालव, महिला अध्यक्षा वनिता गोतपगार, महिला कार्याध्यक्षा मनीषा भगत, माजी नगरसेविका वहिदा खान, अंकिता शिंदे, रुपाली गोटे, परिवहन समिती सदस्य नितीन पाटील, युवक प्रदेश पदाधिकारी आदित्य धुमाळ, युवक कार्याध्यक्ष संदेश पाटील, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष मंगेश सूर्यवंशी, अल्पसंख्याक विभागाचे कार्याध्यक्ष रिक्की मुरझोले, आरोग्य सेल अध्यक्ष अविनाश पवार, विधानसभा अध्यक्ष अजय सकपाळ, विजय भांबरे, महिला विधानसभा अध्यक्षा सुवर्णा खिल्लारी, अरुणा पेंढारे, युवती विधानसभा अध्यक्षा नेहा नाईक, सोनिया माने तसेच सर्व जिल्हा कार्यकारिणी सदस्य, विधानसभा अध्यक्ष, कार्याध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष, कार्याध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष तसेच सर्व सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जिल्हा सिंधुदुर्ग, मालवण येथील किल्ला राजकोट इथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे जी दुर्घटना झाली ही अत्यंत संतापजनक आणि हृदयाला वेदना देणारी ही घटना आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या भावना ह्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत. एक संतापाची लाट महाराष्ट्रातील सर्व लोकांमध्ये आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही भूमिका आहे की राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जे राज्याचे गृहमंत्री देखील आहेत, तात्काळ दोषींवर कडक कारवाई केली पाहिजे. जो शिल्पकार असेल, कन्सल्टंट असतील, सर्व संबंधित सरकारी अधिकारी असतील, यांच्यावर कठोर शासन हे महाराष्ट्र राज्याने केलं पाहिजे. आमची ही विनंती माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना आहे आणि त्वरित भव्य असा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हाच त्या स्थानी उभा राहिला पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची प्रमुख मागणी आहे. आज आम्ही मूक निदर्शनं करून त्या घटनेचा निषेध इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते करत आहोत.